चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी पेशवाई करण्याला अवशेष. कोळी डकातीच्या दिवसायली, माझ्या जीवाची होती या गायली, माझी बहीण गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी तुमचा लाडका चंदू कदम तुमचं स्वागत करतोय टीव्ही सिक्स वर, कारण की आम्ही फक्त सहा जणच आहोत. एस एस टी महाविद्यालय तुमच्या समोर सादर करीत आहे मराठी प्रहसन माय मराठी. जपून जपून जा रे पुढे धोका आहे या सत्राखाली आपण काही भाषेची मुलाखत घेणार आहोत. तर बोलूयात आपल्या पहिल्या भाषेला.
Hi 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 hi, hello darling.
तर तुम्ही तुमच्या भाषेविषयी काय कौतुक सांगाल?
माझ्याशिवाय व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, मेल आणि कंपनीचे व्यवहार चालूच शकत नाही. मी तुमच्या आताच्या काळाची गरज आहे. Without me you are nothing. But you know what, जर का तुम्हाला तुमचं फ्युचर सिक्युअर करायचं असेल ना, तर तुम्हाला इंग्रजी शिकावीच लागेल. ओके?
ओ मॅडम, तुम्ही तुमच्या भाषेचं कौतुक करताय का आम्हाला घाबरवताय? चला पुढची भाषा.
मैं हिंदी हूँ. अरे मेरे बिना फिल्में चलेगी क्या? ऐसे बड़े बड़े देशों में छोटी छोटी बातें होती रहती है.
ओ प्लीज, आमचं प्रोनाऊन्सिएशन ऐकूनच ना लोक इंग्रजी शिकतात.
अरे कम से कम मेरे पास भावनाएं तो है.
ज़बान अगर मोहब्बत की हो तो नाम उर्दू है, मेरे अल्फाजों में नजाकत है, मेरे नज़मों में रूह है, मैं महफिलों का चिराग हूँ, हाँ मैं उर्दू हूँ.
Oh, I don't understand this emotional overload.
ए मर्दूद की औलाद, अरे
Stop your now.
अरे गप रे. चला पुढची भाषा
नमस्कार, मी संत तुकारामांची ओवी आहे, शिवाजी महाराजांची सिंह गर्जना आहे, फुलांच्या हास्यातली चतुराई आहे आणि हो, आईच्या स्वरातली कवी गोडी आहे.
बोला.
मी मराठी.
Oh really, किती अवघड बोलता बाबा तुम्ही.
ज्यांना स्वतःची भाषा कमी वाटते ना, त्यांना स्वतःची ओळख विसरायला वेळ लागत नाही. मी ते स्पर्धा करायला नाही आले, मी तर स्वाभिमानाची भाषा आहे.
सही कहा भाऊ, मराठी का तो रंग ही अलग है.
मेरी मातृभाषा उर्दू है, लेकिन मैं दिल से मराठी हो गया.
माझ्या शिवबांनी ज्या भाषेत दीनदलित मावळ्यांना एकत्र केले आणि स्वराज्याची स्थापना केली, टिळकांनी ज्या भाषेत इंग्रजी सत्तेच्या माथ्यावर थैमान केला, अशा मराठीच्या गोडव्यात मी पामर काय बोलणार?
तुम्ही इंग्रजी शिका, हिंदी समजा, उर्दू ऐका, पण मराठी भाषेचा अभिमान ठेवा.
तर चला मग एका सुंदर अशा गाण्याने या कार्यक्रमाचा शेवट करू.
नच रे मोरा आंब्याच्या वनात नच रे.
थांब रे, गाणं म्हटलं नाचरे मोरा काय लावतोस तू? तर इकडे बोलतो नाचुरडाचच. तू ते बालक पालक नाही पाहिलेस? त्यात कसं टा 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 टा.
ए बसा खाली.
चला मुलांनो, इंग्लिशचे बुक काढा. काल आपण काय शिकलो?
तितल तितल A B C D.
A B C D E F G H.
Madam I
I J K L M O P Q R S T U V W X.
Very good. आता मराठीचं पुस्तक काढा. आज आपण बाराखडी शिकणार आहोत.
टीचर टीचर, बाराखडी म्हणजे काय असते?
ए अरे, तुला बाराखडी म्हणत नाही नाहीतर टीचर तुला मला धडा देतील.
अरे बाळांनो, आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालाय.
टीचर टीचर, अभिजात म्हणजे काय हो?
किती किळसवान बाळ आहे.
अरे तो नाही का ब वर्गातला हुशार?
अगं तो अभिजित, मी अभिजात म्हटलं.
म्हणजे?
अरे बाळांनो, ज्या भाषेला दोन हजार ते अडीच हजार वर्षाचा इतिहास असतो ना, त्या भाषेला अभिजात दर्जा मिळतो आणि आपल्या मराठी भाषेला सुद्धा अभिजात दर्जा मिळाला. तुम्ही मोठे झालात ना तेव्हा आपल्या मराठी भाषेचा फुगल ती कशी फुलली, त्याच्यासाठी किती लोक झटले ते नक्की वाचा. पण तुमच्यासाठी म्हणून सांगते, आपल्या मराठी भाषेचा आपल्या मराठी भाषेचा जन्म कधी झाला माहिती आहे? ज्यावेळेस आपल्या आईने आपल्याला पहिली ओवी म्हणून दाखवली ना तेव्हा. तर मला
ओ आ ई कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कांदा मुळा भाजी योगी विटाई माझी, भाजी घ्या ताजी ताजी भाजी.
Daddy daddy, there is a vegetable seller.
भाया वो अवकाडो कैसा दिया?
पेरू येतो.
भैया वो कोरिएंडर कैसे दिया?
वीस रुपये जुडी आहे माऊली.
अरे मी सांगितलं त्यांना, पण ते ना माझं ऐकतच नाही रे.
हो ना.
ओ भैया, वो घेवडा केवढे का दिया?
चाळीस रुपये जुडी आहे माऊली.
ही कशी आहे?
I am fine. भाया वो दूधी भोपळा कैसा दिया?
गळ्यात तुळशीची माळ, कपाळावर बुक्का चंदन आणि डोक्यावर वारकरी टोपी. तरी एखादी बाई येऊन म्हणते ना, भैया ही दुधी भोपळा कैसा दिया, तेव्हा असं वाटतं हा दुधी भोपळा घ्यावा आणि डोक्यात घालावा. अरे आपण मराठी असून मराठीमध्ये बोलत नाही आणि लोकांकडून अपेक्षा ठेवतो की त्यांनी मराठीत बोलावं. तुम्ही मराठी बोलून तर बघा, समोरून उत्तर मराठीतच येईल. काय रे देवा, काय झालं?
काय नाही रे, ही काय लोक म्हणतात मुझे मराठी नहीं आती. मराठी नहीं आती तो क्या हुआ? महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलना पड़ेगा क्या? कंपल्सरी है क्या?
जाऊन दे रे, तो सलीम कुठे राहिला?
आता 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 आता. अरे हे काय करतोस तू?
तूच तर म्हणाला ना हात दाब.
अरे तुझ्या तर आता आता पडलं मी आता आता नाही.
आईला, महाराष्ट्रात राहतो आणि मराठी येत नाही का रे तुला?
ए भाऊ, तू तुझा आवडून कशाला धरलाय?
ए?
गळा म्हणतो मी.
ए तू हो बाजूला, व्हिडिओ काढ रे याचा मारताना, याला जाम लाईक शेअर आणि कमेंट येतील.
ए चल चल निघ चल. लाईक आणि कमेंट साठी तुम्ही लोकांना मारता. अरे जरी तो उद्या आपली भाषा बोलायला लागला ना तरी तो रिद्याने नाही रे, एक लादलेली भाषा म्हणून बोलेल, लादलेली.
चल भाऊ, अब तू देखेगा मर्द का नंगा नाच. चल ले.
काय भाऊ, तुला मराठी येत नाही का?
नहीं आता.
किती वर्ष झाले तुला इकडे येऊन?
मेरा बाप तीस चालीस साल पहले महाराष्ट्र में आया था, तब लेके आया था मुझे.
अरे मूर्खा, तीस चाळीस वर्ष झाले तुला इथे राहून, अजून तुला मराठी येत नाही? अरे या लोकांचा कोणत्याही भाषेला विरोध नाहीये, त्यांचं म्हणणं फक्त एवढंच आहे की मराठी भाषेचा सन्मान झाला पाहिजे.
अरे मित्रा, मी आदो, तो सलीम, हा नायडू. आम्ही परप्रांतीय असूनही या लोकांनी कधी आम्हाला त्रास नाही दिला. का माहितीये का? कारण की आम्ही मराठी शिकतो आणि मराठी बोलतो. आता सर्वात आधी मराठी शिकायची आणि कोणी विचारलं की तुला मराठी का नाही, तर म्हणायचं मला माफ करा, मी मराठी शिकेन.
कळलं? ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय
माय मराठी. अरे मराठी भाषा म्हणजे काय? मराठी भाषा म्हणजे महाराष्ट्राची मातृभाषा. मराठी भाषा म्हणजे महाराष्ट्राची खरी ओळख. का गुगलवर दिलेली मराठी व्याख्या.
चांदाला चांदाला झाल्या बसले वेल्हा कर. कोण बोललास रे बाल्या?
बाल्या नाही रे, बाळा.
बाल्या.
अरे बाळा.
ते ते सोड, पाणी दे चल.
पाणी नाही रे, पाणी.
तू काय पुण्याचा आहे का रे? पाणी म्हणू की पाणी, तुला काय दूध वाटतंय का?
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य असून हे बघा घाबराव. पाहुण्यांनो इलास यावा यावा, कोकण आपलंच असा.
अरे कोकण आपलं असा नाही रे, कोकण आपलंच आहे.
कोकणाच्या आसपास जरी दिसलोस ना, तुझ्या नावाचं बांगडं उपडी तिपडी करून भाजतले नाहीसं करून टाकीन.
सचिन रस्त्याला ये म्हणलं माय, सचिन रस्त्याला ये म्हणलं.
थांब रे, आता तू कुठला?
आमना देश तुमना देश जय खानदेश.
अरे नक्की कुठला?
जळगाव ना शेन भाऊ.
जडगाव. आता तू जड झालायस मला. जडगाव नसतं ते, जळगाव असतं, जळगाव.
ए भाऊ, असा शेफाली काढतो ना तुम्हाला, एका फुक्कीतच हांडाभर शेंबूड काढतो तुम्हाला.
बुगडी माझी सांडली ग, जाता साताऱ्याला ग, जाता साताऱ्याला.
आता या कंदी पेढ्याला काय बोलायचंय?
लगा म्या मगाच शांत बसलोय बघ, आता म्या मन सोपता बोलणार.
हे मनसोक्त नाही रे, मनसोक्त असतं ते. काय रे तुमची अशुद्ध मराठी भाषा?
लगा मराठी जर का आपली माय असेल ना तर आम्ही सगळ्या मराठी बोली तिच्या अभिवाच्या भागात.
अरे बाल्या, जे आपण अर्थपूर्ण बोलतो, मनातून बोलतो ना, तीच आपली खरी मराठी भाषा.
पाहुण्यांनो, कोकणी भाषा आमची माय बोली असे ना, फॉर्म भरताना पण लँग्वेजच्या ऑप्शन समोर आम्ही कोकणी मराठी असं लिहितलंय.
अरे पण प्रश्न तर तसेच राहिलेत ना.
काय?
अरे लोक म्हणतात हे मराठी माणसाने हे महाराष्ट्रीयन लोकांना काय दिलंय?
अख्खा जग ज्याच्यावर अभ्यास करतोय असे छत्रपती शिवाजी महाराज हे मराठी होते.
ज्यांनी भारताचं संविधान लिहिलं असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा मराठी.
ज्यांनी स्त्रियांसाठी पहिली शाळा उभारली असे ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले ते सुद्धा मराठी.
कृष्णाने लिहिलेली गीता सामान्य माणसांपर्यंत पोहोचवणारे ज्ञानेश्वर हे सुद्धा मराठीत.
भारतात चित्रपट सृष्टी सुरू करून देणारे दादासाहेब फाळके.
सलग नऊ चित्रपट हिट देऊन Guinness Book of World Record मध्ये नाव नोंदवणारे दादा कोंडके.
पहिली international film Venice film festival मध्ये दाखवला गेलेला पहिला मराठी चित्रपट म्हणजे संत तुकाराम.
पहिली महिला डॉक्टर आनंदी गोपाळ,
क्रिकेटचे देव सचिन तेंडुलकर,
माणसासोबत प्राण्यांचे की माणुसकी देणारे अशी डॉक्टर प्रकाश बाबा आमटे,
एल एल एस मध्ये पोचले आपले अजय अतुल.
अरे या महाराष्ट्रात जर का मराठी भाषा कोणी जिवंत ठेवली असेल ना तर ती नामदेव ढसाळ,
बापू काय?
नारायण सुर्वे.
पु ल देशपांडे.
कवी अनिल.
अरे असे किती आहेत, पाहुनी जरी असंख्य पोसते मराठी, आपुल्या घरात हाल सोसते मराठी. अरे असे कित्येक खेळ पाहते मराठी, शेवटी मदांग तख्त फोडते मराठी.
जगात इतकी विविधता कोणत्याच भाषेत नाही. आपल्या मराठी भाषेत मालवणी, खानदेशी, कोकणी असे कित्येक प्रकार आहेत आणि या सर्व प्रकारांना लेकरासारखी माया लावणारी तीच म्हणजे आपली माय मराठी. हात वाळू नका, आता वाळू नका, नवी पळू नका, कोणी चालू नका. वेणी मायाची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.